आमची मागणी आहे की ह्या ठिकाणी जे हे जनतेचा पैसा आहे, या ठिकाणी जो पैसा आहे तो रुग्णांसाठी वापरला पाहिजे. हा जे खरेदी विक्री करतात खरेदी करतात त्याच्यामध्ये ते मोठ्या प्रमाणात घोळ चालू आहे. म्हणजे एक दहा हजाराचे कम्प्युटर असेल त्याला एक लाखाला ते कम्प्युटर घेत आहेत. अशा प्रकारे प्रत्येक कामामध्ये प्रत्येक ह्याच्यामध्ये ते जास्त भाव घेऊन खरेदी करत आहे. तर आम्ही त्याची चौकशी करावी. हा आम्हाला शासनाने जो परिशिष्ट ब आणि क हे आहे त्याच्यामध्ये आम्हाला स्पष्ट लिहिलेलं आहे की आमचा अधिकार आहे की कोणत्याही कामासाठी किंवा कोणत्याही विभागासाठी जी आर्थिक तरतूद केली जाते त्याचा योग्य प्रकारे वापर होत आहे की नाही याचा आम्ही देखरेख करावी. त्याप्रमाणे मी हे पाहिलेलं आहे, परंतु ह्याच्यामध्ये आम्हाला घोळ आढळलेला आहे आणि जे वस्तू दाखवलेली आहे ते गहाळ झालेली आहे. तर त्याबद्दल मी त्यांना सांगितलं की तुम्ही याचे तुम्ही कंप्लेंट करा, कंप्लेंट रीतसर कंप्लेंट करा, त्यामुळे चौकशी करा आणि जे ह्याच्यामध्ये चौकशी झाल्यानंतर जे दोषी आढळतील त्यांच्यावर सक्त कारवाई करण्यात यावी.
काय नाव सर तुमचं?
दोनदा हे येऊन गेले, ते आम्ही उपोषण बसा, आपण नंतर बसू, आम्हाला लेखी आश्वासन पाहिजे, त्या त्यानंतरच आम्ही उठणार.
नाव काय तुमचं?
ॲडव्होकेट इक्बाल सिंग गिल, अभ्यागत समिती सदस्य.
सर, काय मागणी काय मागणी तुमच्या सध्या?
आम्ही अभ्यंग समिती सदस्य इक्बाल सिंग इक्बाल सिंग गिल आणि मी फेब्रुवारी महिन्यामध्ये यांना एक पत्र दिलं होतं आमचं की जे तुम्ही e office, e hospital, e college जे पेशंटच्या उपयोगासाठी, म्हणजे कॉलेजच्या उपयोगासाठी, स्टुडंटच्या पी जीच्या यू जीच्या उपयोगासाठी, स्टुडंटच्या जलद गतीने काम व्हावं या अनुषंगाने जे गव्हर्नमेंटने पैसे दिले होते तर ते एक एक कोटी शहात्तर लाख रुपये त्यांनी खर्च करून साधन सामुग्री मागवली, साधन सामुग्री मागवली. त्याच्यामध्ये काय झालेलं आहे की खूप मोठ्या प्रमाणात घोळ झाले घोळ झाला. आम्ही ते बघायचं, आम्हा आमची इच्छा होती की ते आम्ही ते ऑफिस कुठं आहे, ते ऑफिस कोणत्या ठिकाणी आहे, काय केलेलं आहे तुम्ही, तर ते दाखवण्यासाठी आम्ही यांना वारंवार विनंती केली. तर यांना आम्हाला परवाच्या दिवशी दाखवण्यात आलं. त्याच्यातले काही साहित्य गहाळ आहे, त्यातले पाच दहा लाखाचे साहित्य जे आहेत, आता भरपूर साहित्य आहे असे की ते गहाळ झालेले आहेत. तर ते गहाळ झालेले आहेत तर कसं काय गहाळ झाले, तर आमची मागणी हेच आहे की बाबा संबंधितावर कारवाई करा आणि एफ आय आर दाखल करा. आमची हीच मागणी आहे आणि याच मागणीवर आम्ही ठाम आहे. आणि जो हे अवैधरित्या यांनी खरेदी केली, यांना ते अधिकार नसताना यांनी खरेदी केली एक कोटी शहात्तर लाखाची. हे हे अधिकार जे आहेत ते आयुक्तांना आहे, सन्माननीय आयुक्तांना अधिकार आहेत, पण यांनी आयुक्तांना मिसगाईड करून दिशा प्रशासनाची दिशाभूल करून यांनी ही सगळी खरेदी केली आणि याच्यात खूप मोठ्या प्रमाणात घोळ केला. त्याच्यामध्ये साधी आपली एक हार्ड डिस्क आहे, एक टीबीची हार्ड डिस्क चांगल्यातल्या चांगल्या कंपनीची घेतली सहा हजार पर्यंत येते, तर त्याच्यामध्ये खरेदीमध्ये बत्तीस हजाराला एक हार्ड डिस्क दाखवली, बत्तीस हजार म्हणजे पाच पट सहा पट भावानी ही खरेदी झालेली. याची चौकशी नागपूर ले महालेखापाल यांच्या मार्फत व्हावी ही आमची मेन मागणी आहे. हा
तुम्ही या अगोदर किती पत्रव्यवहार तुम्ही केला या होता शहानिशा म्हणजे तुम्ही मा- हे करायचं पत्रव्यवहार केला होता का संबंधित असल्याबद्दल?
हो, पत्रव्यवहार केला होता. आम्हाला ते टाळाटाळच करत होते दाखवण्यासाठी की बाबा हे लॅब दाखवण्यासाठी आम्हाला त्यांनी सात महिने फिरवलं पूर्ण. सात महिन्यानंतर आता दाखवलं, त्याच्यात ते सामान गायब आहे. मग ते सामान गायब आहे तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई करा. परिशिष्ट ब प्रमाणे आम्हाला शासनाने अधिकार दिला आहे की जो तरतूद इथं निधीचा तरतूद होईल शासनाला त्याच्यावर देखरेख करावं व योग्यरित्या त्याचा वापर होतोय का नाही हे बघावं म्हणून. त्या अनुषंगाने आम्ही सर्व बघितलं, त्याच्यामध्ये हा मोठ्या प्रमाणात गोळा आढळला.
काय नाव तुमचं?
मी प्रवीण शिंदे, अभ्यंग समिती.